नमस्कार, Deshdootची टीम आली आहे एका अतिशय उत्तम सुंदर अशा या शेतीच्या प्रयोगामध्ये. याला प्रयोग म्हणणार नाही मी आता, कारण की हे एस्टॅब्लिश झालेलं शेत आहे आणि हे नैसर्गिक फार्मिंग आहे. हितेशभाई पटेल आपल्या बरोबर आहेत. हितेशभाई, आम्ही खूप छान तुमचा सगळा हा शेतीचा उपक्रम बघतोय. जसं मी म्हटलं, प्रयोग म्हणणार नाही याला आता मी, कारण की तुम्ही ते सिद्ध करून दाखवलंय की विदाऊट केमिकल सुद्धा एक चांगली उत्तम शेती करता येते.
हो.
खूप वेगवेगळ्या पिकं तुम्ही या चार एकरच्या परिसरात घेतलेले आहेत आणि ते एकमेकांना पूरक असे घेतायत.
हो.
मगाशी आपण बघितलं की द्राक्ष आहेत, द्राक्षाच्याच मध्ये ज्या रोज आहेत त्याच्यामध्ये तुम्ही अगदी मेथीपासून, मोहरीपासून, मिरचीपासून, अ, बीट, गाजर या सगळ्यापासून ती मधली जागा तुम्ही वापरलेली आहे. आता बांधावर इथे मला दिसतायत की केळी आहे आणि खूप सारा ऊस पण आपल्याला ठिकठिकाणी दिसतोय.
हो.
तर या ऊसाचं आणि केळीचं मॅनेजमेंट कसं होतं? म्हणजे आता ही केळी किती, अ, वर्षाची तुमची झालेली आहे किंवा ऊस किती वर्षाचा झालाय? ऊस पण मला खूप वेगळा दिसतोय. म्हणजे नॉर्मली आपण जेव्हा ऊसाची शेती बघतो तेव्हा लांबलचक ऊसाचा पॅच आपल्याला दिसतो.
हो.
इथं अंतरा अंतराने ऊस आम्हाला दिसतोय. आता हा सुद्धा एक छानसा ऊस तयार झालेला दिसतोय, पण इथे झाल्यानंतर तो काहीशा अंतरावर आहे असाच आपल्याला तो दिसतो.
हो. आता ह्याचा लावायचा उद्देश एक असा होता का, एक तर पहिलं तर हे ऊस लावून आता जे गूळ वगैरे टाकतो आपण जीवामृतमध्ये, आता मी थोडंसं असं पण चालू आहे का गाईंना जे एक ऊस दोन ऊस दिवसातनं खाऊ घालून द्यायचे, म्हणजे त्याच्यात पोटातनं शेणातनं येईल ते बाहेर, म्हणजे गूळ कमीत कमी टाकायचा, असा एक चालू आहे.
हा, हा, बरोबर, खाऊ घालायचे, बरोबर, वेगळा लागणार नाही. हा,
त्याच्यानंतर हा ऊस जेव्हा वार वादळ वारं चालतो उन्हाळ्यात तेव्हा वारा पण रोखून ठेवतो तो,
हा, ठेवतो. ओ, म्हणजे तो एक प्रोटेक्शनचं पण काम करतोय.
हा प्रोटेक्शनचं पण काम करतंय. आणि त्याला काही बांधायची वगैरे गरज नाही, ते स्वतः उभा राहतो.
हा,
पंचवीस पंचवीस फुटाचे ऊस आहे, आपण पुढे बघू तर उभे राहतात ते, काही नाही.
हा, हा, हा,
आणि ह्याचंच आम्ही तिथे दुकानावरती लोकांना ज्यूस देतो याच ऊसांचा.
बर, याच दिवसांचा.
हो,
ज्या दुकानाचा उल्लेख हितेशभाई करतायत, तर हे जे सगळे नैसर्गिक शेती पिकवणारे तरुण आहेत, यांनी गोदावरी नॅचरल्स नावाचा एक मॉल कॉलेज रोडला बनवलेला आहे आणि त्यांची ही सगळी नैसर्गिक म्हणजे अगदी केमिकल फ्री उत्पादनं ही त्या मॉलमध्ये मिळत आहेत. आणि तिथे आपल्याला या ऊसाचा ज्यूस पण
ज्यूस पण वीस रुपयात आम्ही तीनशे एम एल देतो आणि ज्यूस पण भरपूर निघतो याच्यातनं.
तिथे ज्यूस देताय, चांगला निघतो.
हा, एक एक किलोमध्ये जवळपास तीन ग्लास निघतात त्याचे.
अरे वा. आणि ही केळाची काय स्टोरी? आता तुम्हाला इथे मला बांधाला अगदी पूर्ण बांधाच्या बाजूबाजूने ही सगळी केळी दिसते.
हो, ही केळी देशी केळी आहे
हा,
आणि हे ज जेव्हा झाडावरती पिकते तेव्हाच आम्ही काढतो ह्याला,
अच्छा, कच्च नाही काढायचं.
कच्चा नाही काढायचं. एकदा डोळा पडला, एक दोन केळी पिवळे झाले का मग काढायचं त्याला.
इथे आपल्याला घड पण दिसतोय आतमध्ये,
हो,
पण हे आता ही पानं सुकून गेली आहेत, त्याचा काही फरक नाही पडत आहे,
नाही हे तर सुकणारच ना, त्याला पोषण जाणार तर हे जे जुने पानं आहे ते सुकत जाणार आणि दुसरे बुडावरती येत जाणार.
ते सुकून जाणार. हा,
हे बुडं सुद्धा आम्ही कापत नाही याचे, नाही, हा कापून टाकता, पण ते आम्ही सगळेच बुडं ठेवतो.
कापत नाही, नाही तर नॉर्मली एकदा केळीचा घड आला की ते कापून टाकतात.
मग ते आपोआप ह्याच्यातच न्यूट्रिशन असतं त्याची, सगळे पाणी असतो. आपण म्हणतो केळीला पाणी जास्त लागतो, त्याच्या बुडातच पाणी असतंय अख्खं.
हा,
हे बंच निघाला का हे पानं फक्त छाटून घेतो आणि बुड तसंच खाली जातो आणि हे पिल्लं वर येतात.
तसंच ठेवायचं. अच्छा, म्हणजे ही पद्धत सुद्धा वेगळी आहे. नॉर्मली ट्रेडिशनल केळीची पद्धत आहे की केळीचे घड आले की त्याच्यानंतर ते एका लेवल पर्यंत ते झाड कापून टाकतात, म्हणजे ते फ्रेश वर येतं. हितेशभाई म्हणतात की त्याच्या बुडातच त्याचं सगळं जीवन आहे, पाणी साचलेलं असतंय, त्याच्यामुळे त्याचाच वापर करता येतो आणि म्हणून ते केळी छाटत नाहीयेत. हितेशभाई, पपई पण दिसलीये मध्ये कुठेतरी,
हो, आंतरपिकात पपई पण आहे.
आंतरपिकात पपई पण आहे. म्हणजे आता मला असा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुमच्याकडे कुठलं पीक नाहीये, असा प्रश्न मला असं वाटतं विचारावा, कारण की इथं सगळंच दिसतंय. इथं तुम्हाला हे बघा, हे बियांसाठी ठेवलंय
हा, बियासाठी ठेवलं होतं ते.
दोडकं,
हो, दोडकं. आणि हा लेयर्स एक केलेला आहे आपण, हे वरती वाय आणि हे खाली वेलवर्गीयसाठी जे तार वडलेले आहे खाली, त्याच्यावरती इथून असं चढून जाते ते.
हा. तार केलेलं आहे. हा, म्हणजे दोन प्रकारच्या तारा आहेत. ह्या तारा द्राक्षासाठी आहेत आणि या खालच्या तारा आहेत ह्या वेलवर्गीय जी काही पिकं आहेत, म्हणजे जसं आता ही दोडकी गिलकी ही झाली तर त्याच्यासाठी म्हणून हे तुम्ही लावलेलं आहे.
हा, हो, वेलवर्गीय आपले पिकांसाठी आहे. हो, जेव्हा असं क्रॉसमध्ये ऊन असतो तेव्हा ऊन भेटून जातो त्याला.
तिथे पण छानशी आपण त्या बाजूने बघू, तिकडे मोठे मोठे आलेले आहेत.
चार ते पाच रुपयाला पान जाऊ शकतो एक पान.
हे एक पान हे बघा आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे, म्हणजे एक सप ज्याला सपोर्ट सिस्टीमवर चालतं, वेल म्हणून हे पान चालतं, तर त्या हादग्याच्या झाडावर घेतलेला हा वेल आहे आणि सुंदरशी अशी पानं आलेली आहेत. चार ते पाच रुपयाला एक पान जातं, म्हणजे याचं इकॉनॉमिक्स, ॲग्रोनॉमिक्स सुद्धा या शेतीच्या उपक्रमाचं अतिशय चांगलं येऊ शकतं. अ, हितेशभाई असं म्हणतात की जेव्हा तुम्ही अ, नैसर्गिक शेती करता किंवा ऑर्गॅनिक शेती करता तेव्हा ती काही परवडत नाहीत बुवा लोकांना, तर तुमचा अनुभव कसा आहे?
ते परवडती विक्री व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे.
हा,
लोकल मार्केटला जाऊन जाऊन थकून जाणार ते, असं थोडं थोडं घेऊन जाणार तर ते बल्कमध्येच पाहिजे तेव्हा.
बरोबर. हा, बल्कमध्ये पाहिजे. आणि म्हणून तुम्ही तो मॉलचा उपक्रम केलेला आहे.
आम्ही म्हणून मॉलचा उपक्रम केलेला आहे. आता सगळे शेतकरी मिळून आम्ही तिथे सगळे प्लॅनिंगनी सगळीकडे आम्ही प्लांटेशन देतो आणि पिकं घेतो आम्ही हमी भाव देऊन.
पिकं घेता म्हणजे तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही हे ठरवता की यांनी काय पीक घ्यायचंय, त्यांनी काय पीक घ्यायचंय, त्यांनी काय घ्यायचंय, आणि मग त्या हिशोबाने तुम्ही
हा, प्रत्येकाकडे पाण्याची अवेलेबिलिटी कशी आहे,
त्याची जमीन कशी आहे
त्याची जमीन कशी आहे, त्याचं वातावरण कसं आहे, त्या हिशोबाने आम्ही ठरवतो हे सगळं.
हम्म. त्या हिशोबाने ठरवताय. म्हणजे अतिशय सुंदर असा उपक्रम आहे की जो निसर्ग जपण्यापासून, एक इकोसिस्टीम तयार करण्यापासून, ती सांभाळण्यापासून ते ग्राहकांना उत्तम खाता येऊ शकतंय इथपर्यंतची ही जी सगळी चेन आहे, हे सगळं सायकल आहे, हे हितेशभाई आणि त्यांचा सगळा ग्रुप सांभाळतायत. मला असं वाटतं यांचा उपक्रम खरोखरच अतिशय स्तुत्य आहे, अतिशय कौतुक करण्यासारखा आहे आणि इतरांनी त्याच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखा आहे. थोडासा पेशन्स लागतो, थोडीशी मेहनत लागते, पण जर का जसं हितेशभाई म्हणतायत की एक मॅनेजमेंटची प्रक्रिया इथे चांगली राबवली. हितेशभाईंना मी म्हटलं की तुम्ही दुकान मॉलही सांभाळणार, तुम्ही शेती सांभाळणार, कसं होतंय? तर थोडंसं मॅनेजमेंटचे प्रिन्सिपल्स वापरले तर शेती सुद्धा इतक्या विविध प्रकारची उत्तम होऊ शकते. आणि असे हे लहडलेले एकाच ठिकाणी द्राक्ष, त्याच्या बाजूला ही नागवेलीची पानं, त्याच्यावरती असलेलं हे हादग्याचं झाड, त्याच्या खालती असलेलं या आच्छादनात येणारं पीक, हे बघायला सुद्धा खूप अतिशय सुंदरसं वाटतंय. अं, हितेशभाई, तुमचा उपक्रम खरोखरच खूप इतरांना उत्साह देणारा आहे आणि तुम्ही मार्गदर्शनही करताय, तुम्ही अनेक तरुणांना प्रोत्साहितही करताय की अशा पद्धतीची शेती तुम्ही करा. तर मला असं वाटतंय आपण लवकरच अशी आशा करूयात की अशा पद्धतीचं नैसर्गिक खाणं हे सगळ्यांना मिळेल आणि आज, अ, जे शेतीचे खूप सारे प्रॉब्लेम्स होत आहेत ते कमी होतील.
कमी होते.
हं? धन्यवाद.